यानंतर आपण एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. आपण 21व्या शतकात आहोत, तरीही आपल्या आजूबाजूला अशी काही माणसं आहेत जी अजूनही गुप्तधन शोधत आहेत आणि त्यासाठी नरबळी द्यायलाही मागे पुढे पाहत नाहीयेत. अशी घटना घडल्याचा संशय नागझरी इथल्या गावकऱ्यांना आहे. नेमकं काय घडलं आहे पाहूया त्या रिपोर्टमधून.
पुरोगामी महाराष्ट्रात नेमकं चाललं काय हा प्रश्न पडतो. कारण गुप्तधन मिळवण्याच्या उद्देशानं बुलढाण्यात नरबळीचा प्रकार घडलाय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा कराळे या 14 वर्षीय विद्यार्थ्याचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली. पोलिसांनी आरोपीला जेरबंद केलं. आरोपीच्या जबाबानुसार पोलीस या घटनेमागे पैशाचं कारण असल्याचं सांगतायत. परंतु कृष्णाच्या अंत्यविधीच्या ठिकाणी लिंबू, धागे दोरे आणि इतर पूजेचं साहित्य आढळून आल्यानं कुणीतरी अघोरी पूजा केल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे हा नरबळीचा प्रकार तर नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा कराडेची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात आता एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी मात्र याला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत असतानाच या नातेवाईकांनी आता स्मशानभूमीला ज्या दिवशी सावटण्याच्या गेले होते त्या ठिकाणी एक अघोरी पूजा करण्याचा त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांचा संपूर्ण प्रकार व्हिडिओ काढून त्यांनी पोलिसांना दिले. मात्र पोलिसांनी 8 दिवस झाले तरी अद्याप हे कारण या हत्येचं कारण स्पष्ट केलं नाही आणि आरोपींची न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आली. मात्र या प्रकरणाला आता वेगळं वळण आलेलं आहे. या स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा करण्यात आली आणि या अघोरी पूजेचा एक जो सबळ पुरावा आहे तो समोर आला की ज्या कृष्णा कराडेची हत्या हे नरबळीचा प्रकार असल्याचं आपल्याला या पूजेमागून आपल्याला दिसून येत आहे.
तपासादरम्यान पोलिसांच्या हाती CCTV footage लागलं. त्यानुसार घटनेच्या दिवशी सकाळी कृष्णा नागझरी येथील रुपेश वारुकार या युवकाच्या मोटारसायकलवर बसून कुठेतरी जात असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे हाच रुपेश वारुकर कृष्णाच्या अपहरणाची तक्रार देण्यासाठी कृष्णाच्या कुटुंबियांसोबत पोलीस स्टेशनमध्ये देखील हजर होता. शेवटी कृष्णाला भास्तनच्या जंगलात ठेवल्याची कबुली त्यानं दिली. गुराख्यांना भास्तनच्या जंगलात कुजलेल्या अवस्थेतील कृष्णाचा मृतदेह आढळला. मृतदेहाशेजारी त्याची शाळेची बॅग, हातोडा, पोतडी असं साहित्य सापडलं. संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या रुपेशला पोलिसी खाक्या दाखवल्यावर त्यानं खुनाची कबुली दिली. असं जरी असलं तरी घटनेचं गूढ अद्यापही कायम आहे.
होता आणि सावरण्या दिवशी त्याची तिथं पूजा करून हे केलेली आहे.
कृष्णाचा मृतदेह दहन करण्यात आला. त्याच जागेवर दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना स्मशानात लिंबू, हातपाय तोडलेली बाहुली, धागेदोरे, दारूची बाटली आणि पूजेचं साहित्य आढळून आलं. त्यामुळे त्याचा बळी हा गुप्तधनासाठी दिला असल्याचा गावकऱ्यांना संशय आहे. आता या प्रकरणात राजकीय नेत्यांनी उड्या घेतल्या आहेत. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे आणि आमदार आकाश फुंडकर यांनी केली आहे. तर आरोपीची नार्को टेस्ट करून सत्य समोर आणण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केली आहे.
या फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. त्यांचं लेखी असल्यामुळे फास्ट ट्रॅकमध्ये त्याच्यात परमिशन देता येत नाही, म्हणून त्या फॅमिलीला आपणच बोलावलं, PIला सांगून बोलावलेलं होतं. त्यांचं आपण निवेदन आज घेतलेलं आहे. फास्ट ट्रॅकमध्ये तो कोर्टमध्ये तो केस चालावा यासाठी ते निवेदन घेतलेलं आहे.
पण याचा तपास योग्य दिशेने जावा, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या दृष्टीने जो तपास झाला पाहिजे, तशा सूचना गृहमंत्र्यांकडून पोलिसांना दिल्या जातील आणि याबाबत आम्ही त्यांची भेट घेणार.
त्या आरोपींनी कशासाठी खून हत्या केली, त्याचा उद्देश काय, त्याच्या मागं कोणी मुख्य सूत्रधार आहे का, मग ते कशासाठी घटना झाली, हा मूळ उद्देश अद्यापर्यंत बी गुलदस्त्यातच आहे. ठाणेदारांशी चर्चा झाल्यानंतर आरोपींनी गुन्हा कबूल केला, परंतु कशासाठी केला हे अजून सिद्ध झालं नाही.
कृष्णाच्या हत्येला 11 दिवस उलटूनही अजूनही सत्य समोर आलेलं नाही. जिल्ह्यात तर्कवितर्कांना उधाण आलंय. मात्र अवघ्या काही पैशांसाठी एका मुलाचा बळी देण्याची मानसिकता निर्माण होतेच कशी, हा सवाल आहे. Amol Gawande, NDTV Marathi, Buldhana.